मानसी गेल्या सहा महिन्यापासून माहेरी गेली नव्हती. आईच्या दागिन्यांवरून जरा खटकलं होतं वहिनीसोबत तिचं. आई गेली त्यामुळे रोज असा फोनही नसायचा. आई नाही पण जीवाभावाचा भाऊ आहे, त्याला भेटावं असा मनातल्या मनात काहीशी विचार करायची. कधी ती स्वतःला बरोबर समजत होती तर कधी वहिनीला. वहिनीने आईचे दागिने मोडून तिच्या आवडीचे दागिने केले होते, जे तिला पटलं नव्हतंच. मग काही न बोलता तिने वहिनीशी बोलणंच बंद केलं. रक्षाबंधन जवळ येत होता आणि मानसीची ओढ वाढत होती. भावाकडे जावं आणि राहावं दोन दिवस असा विचार मनात सारखा येत होता. सकाळी नवऱ्यानं चहा मागितला आणि मानसीचा भडका उडाला. घे ना, समोर तर ठेवला आहे, हातातच द्यायचा का? शरद जरा दचकाळत आणि हळूच म्हणाला, असा कधीही वनवास सुरू होतो माझा, बहीण नाही ना आम्हाला माहेरपणाला. आता मानसी खुदकन हसली आणि शरदच्या जवळ येऊन बसली. शरदनं लगेचच तिच्या हातात ट्रेनची तिकीटं दिली आणि म्हणाला, तुझा सूर दोन दिवसांपासून मी ओळखला होता, त्यामुळे कालच तिकीट बुक केली. जाऊन ये भावाकडे, सोडतो तुला उद्या स्टेशनवर. मानसी चाचरत म्हणाली, तसं नाही पण वहिनी. जाऊ दे, कधी तिलाही फील कर की. आणि दोघेही हसले. सकाळी मानसीनं तयारी केली आणि मुलाला घेऊन माहेरी पोचली. घरच्या मोतीने तिला खूप दुरूनच ओळखलं आणि त्याच्या घरात फेऱ्या सुरू झाल्या. वहिनीला क्षणभर कळलंच नाही की मोती एवढा भुंकून आणि आत बाहेर करत काय सांगतोय ते. शेवटी त्यानं वहिनीला घरातून पदर खेचून बाहेर आणलं आणि मानसी दारात होती. नंदेला एवढ्या दिवसांनी बघून वहिनीलाही आनंद झाला. तिच्यासाठी सासरची जवळची एकमात्र तीच होती. तोंड भरून स्वागत करत भाच्याला पटकन कडेवर उचलून नेलं तिनं. मानसी सहजच वहिनीच्या खोलीत शिरली तर तिला तिचा फोटो आजही भिंतीवर दिसला. तिची खोली आज वहिनीची होती. फोटो निहाळता निहाळता वहिनीच्या कानातल्या कुड्यांवर लक्ष गेलं तिचं. वहिनी, या आईच्या ना, या नाही मोडल्या तू? आईला खूप आवडायच्या या. माझ्या पहिल्या पगारात मी आईंसाठी नवीन फॅशनच्या केलेल्या माझ्या पसंतीने. आईंनी जाताना माझ्या हातात दिल्या होत्या आणि नेहमी घालून राहा असे सांगून गेल्या. त्यांचा आशीर्वाद आहे यात. पण तू दागिने मोडून नवीन केलेस ना? हो, पण या नुकत्याच घेतल्या होत्या. तेव्हाच त्या म्हणाल्या होत्या की त्यांचे सर्व दागिने नवीन बनव म्हणून, पण त्या आधीच. मग मी त्यांची इच्छा म्हणून सर्व मोडले आणि नवीन केले. अगदी तुला देण्यासाठी ठेवलेले सुद्धा. तेवढ्यात राजन आला आणि मानसीला घरी बघून आनंदाने ओरडू लागला. चला, माझं माहेरपण आलं. ए बायको, चहा कर ग, जरा माहेरपण जगू दे आता. सारखी कटकट करत असते. आली आता माझी बहीण ऐकून घ्यायला माझं. थांब, तुझ्या सगळ्या गोष्टी सांगतो तिला. आणि मानसी, हिलाही ना सासरी आल्याचं फील दे ग जरा. हळूहळू सगळ्यांनाच आपल्या बाजूनं केलं हिने.
मानसी खदकून हसली. नाही रे, तुझं माहेरपण आता मीच आहे हे कबूल, पण तिचं हे सासर नाही राहिलं आता. तिचं हे घर संसार नावाचं वटवृक्ष झालंय. त्याच्या गर्द सावलीत आपण माझं तुझं माहेरपण जगतो आणि ती अजूनही तुझं माझं माहेरपण जपते. भाऊ आणि बहिणीने माहेरपण भरभरून अनुभवलं आणि ते जपलं वहिनीनं. तर मित्रांनो, बहीण भावाचं नातं असतंच असं, ज्यामध्ये भांडण, प्रेम सर्व गोष्टीचा समावेश असतो. त्यामध्ये जेवढं भांडण तेवढंच प्रेमसुद्धा असतं. एकमेकांना जीव लावणे, एकमेकांच्या चुका आणि सर्व गोष्टी समजून घेणे, मदत करणे, या प्रेमळ नात्याला कोणतीच उपमा दिली जाऊ शकत नाही. म्हणून बहीण भावातलं माहेरपण अनुभवाच, कारण बहीण ही भावासाठी माहेरपण असते.